जे आरोप आहेत, जे आरोपाच्या बाबतीत ते एक तरी आरोप त्यांनी खरा करून दाखवावा. विनाकारण मला त्यावर काही आत्ता बोलायचं नाही. ज्यावेळेस बोलायचं आहे त्यावेळेस मी बोलायला कमी पडणार नाही हे आपल्याला माहिती आहे. की ठीक आहे, मला बदनाम करायचं आहे करा, आणखीन कुणाला बदनाम करायचं आहे करा. नक्कीच बाबांच्या शिर्डीमध्ये आल्यानंतर या प्रवि पवित्र स्थळी आणि बाबांचं दर्शन घेतल्यानंतर एक आगळी वेगळी ऊर्जा मिळते आणि आमच्यासारख्याला समाजकारणात राजकारणात काम करणाऱ्याला एक अभूतपूर्व ऊर्जा इथून मिळते आणि त्याच ऊर्जेतून या ठिकाणी आम्ही काम करतो.
काल पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली आहे, तुम्हाला डावल डावललं गेले, त्याच्यातून काय बीड प्रकरणामुळे कुठेतरी हे सगळं
डावललं आणि अजित पवार बीडचे पालकमंत्री आहेत, तुम्ही त्यांच्या शुभेच्छा.
सध्या स्थिती बीडची पाहता मी स्वतःच आदरणीय दादांना आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की बीडच्या पालकमंत्रीपदी आपण दादांना या ठिकाणी जिम्मेदारी द्यावी आणि दादांनाही विनंती केली होती की आपण बीडच्या पालकमंत्री म्हणून जबाबदारी घ्यावी. म्हणजे एकूणच पुणे जिल्ह्याचा तसा विकास झालाय तसा बीडचाही या ठिकाणी दादांकडे जबाबदारी असल्यामुळे, उपमुख्यमंत्री असल्यामुळे अधिकचा होईल ही एक भावना आणि सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपण ही जबाबदारी घेतली नाही पाहिजे, ती दादांकडे दिली पाहिजे.
जे राष्ट्रवादीमध्ये राष्ट्रवादीमध्ये फेर फेरबदल झाला पाहिजे असं प्रफुल्ल पटेल देखील म्हणाले, छगन भुजबळ देखील म्हणाले, अंतर्गत निवडणुका देखील घेण्याचं म्हणताय.
स्थानिक नेते जे आहेत महायुती किंवा महाविकास आघाडीचे,
नाही, आता त्या बाबतीमध्ये माझी काही आणखीन चर्चा झाली नाही. मी आज समारोपाच्या या कार्यक्रमाला त्या बाबतीत सर्वांशी चर्चा करूनच मला बोलता येईल.
स्थानिक नेते जे आहेत बीड जिल्ह्यातील महायुती असतील किंवा महाविकास आघाडी यांनी कुठेतरी मागणी लावून धरली होती की मुंडेंना पालकमंत्रीपद नको.
एक एक घ्या, त्यांची मागणी काय असावी त्याच्यापेक्षा माझी स्वतःची भावना ही पक्षाच्या प्रती आपण काय व्यक्त केली पाहिजे आणि सध्या परिस्थितीत आपण स्वतः काय निर्णय घेतला पाहिजे हे या ठिकाणी मी स्वतः म्हणून विनंती केली आमच्या पक्षाला आणि पक्ष नेतृत्वाला की या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याची जबाबदारी आपण घ्यावी.
तुमच्यावर ज्या पद्धतीने तुमच्यावरती आरोप होत आहे, कसं तुम्ही आरोप
टार्गेट केलं जातं सुरेश धस काय सातत्य
एक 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 लक्षात घ्या, विषय जे आरोप आहेत, जे आरोपाच्या बाबतीत ते एक तरी आरोप त्यांनी खरा करून दाखवावा. विनाकारण मला त्यावर काही आत्ता बोलायचं नाही. ज्यावेळेस बोलायचं त्यावेळेस मी बोलायला कमी पडणार नाही हे आपल्याला माहिती आहे. आणि आत्ताची परिस्थिती पाहता बीड जिल्ह्यामध्ये सर्व समाज सामाजिक सलोखा निर्माण व्यवस्थित होणं हे माझ्यासारख्या बीड जिल्ह्याच्या नागरिकाला, मातीतल्या त्या माणसाला आवश्यक वाटणारी गोष्ट आहे. आणि माझी एवढीच विनंती आहे सर्वांनाच की ठीक आहे, मला बदनाम करायचं आहे करा, आणखीन कुणाला बदनाम करायचं आहे करा, पण कृपा करून माझ्या बीड जिल्ह्याला, बीड जिल्ह्याच्या मातीला द्वादश पंचम स्थान असलेलं बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवं स्थान हे वैद्यनाथाचं आहे, त्या वैद्यनाथ नगरीला बदनाम करू नका, हीच माझी या निमित्तानं विनंती आहे.
तुमचे आणि तुमचे आणि वाल्मिक कराड यांचे आर्थिक आर्थिक संबंध असल्याचा देखील आरोप विरोधकांकडून केला.
सारंगी सारंगी सारंगी
हे, हे, हे सगळं खोटं आहे,
सारंगी महाजनांच्या आरोपात कसं बघता?
सर्व काही खोटं आहे.
बीडच्या संतोष देशमुख यांच्या हत्येच्या कटातील मकोका लावलेला वाल्मिक कराड यांच्याबरोबर कोणतेही आर्थिक संबंध नसल्याचा दावा करत सध्याच्या बीडमधील परिस्थिती विरोधकांच्या अविचारी विरोधामुळे आहे. मला काय बदनाम करायचे ते करा, परंतु बीड जिल्ह्याला बदनाम करू नका, अशी विनंती मंत्री धनंजय मुंडे यांनी केली. मंत्री धनंजय मुंडे यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिर्डी येथील नवसंकल्प शिबिराला हजेरी लावली. दरम्यान काल राज्यातील पालकमंत्री पदाच्या नियुक्ती जाहीर झाल्या होत्या. यात मंत्री धनंजय मुंडे यांना संधी मिळाली नाही. त्यातच मंत्री धनंजय मुंडे यांच्या बीडमधील संतोष देशमुख हत्येचे प्रकरण गाजत आहे. या हत्येच्या कटात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मकोकामधील आरोपी वाल्मिक कराड अटकेत आहेत. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढल्यात. महायुतीमधील भाजप आमदार सुरेश धस, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया तसेच बीडमधील आमदार संदीप क्षीरसागर, आमदार प्रकाश साळुंके यांनी बीडमधील हत्येचे प्रकरण उचलून धरले आहे. यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांच्या भोवती अडचणी वाढल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांच्या बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वीकारली आहे. यावर बोलताना मंत्री मुंडे म्हणाले, बीडची सध्याची स्थिती पाहून मीच अजितदादांना विनंती केली होती, बीडच्या पालकमंत्री म्हणून जबाबदारी घ्यावी. जसा पुण्याचा विकास झाला तसा बीडचाही व्हावा, ही माझी भावना आहे. विरोधकांच्या भूमिकेवर बोलताना मंत्री धनंजय मुंडे त्यांच्या मागणीपेक्षा माझी भावना काय हे महत्त्वाचं. मी पक्ष नेतृत्वाला विनंती केली, बीडची जबाबदारी आपण घ्यावी, त्यांनी ती स्वीकारली, याचा सर्व काही आले, असे म्हणाले. विरोधकांनी माझ्यावरचा एक तरी आरोप खरा करून दाखवावा. मला आत्ता यावर काही बोलायचं नाही. वेळ आल्यावर मी बोलायला कमी पडणार नाही. आत्ताची परिस्थिती पाहता बीडमधील सामाजिक सलोखा व्यवस्थित व्हायला हवा. मला बदनाम करायचंय तर करा, मात्र माझ्या बीड जिल्ह्याच्या मातीला बदनाम करू नका, अशी विनंती धनंजय मुंडे यांनी केली.